कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती विधानसभा संचालक माजी नगरसेवक मयूर सुरेश पाटील यांच्या वतीने धर्मवीर टू चित्रपट रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दुपारी तीन वाजता मोफत नागरिकांना दाखविण्यात आला. S M five Sarvodaya mall Kalyan पश्चिम येथे या चित्रपटाचे मोफत प्रदर्शन ठेवले होते. यावेळी नागरिकांना विनामूल्य नाश्ता आणि कोल्ड्रिंक दिले गेले. काही क्षणातच मराठी चित्रपटाचं थिएटर हाऊसफुल झालं. नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मयूर पाटील यांचे आभार व्यक्त केले.
आज आपण बघत आहात पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे दैवत असलेले माननीय आनंद आनंद दिघे साहेब यांच्यावर यांच्या जीवनावर आधारित धर्मवीर टू हा चित्रपट पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित झालेला आहे. याच्या पहिलेही धर्मवीर एक हा भाग सुद्धा पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होऊन त्याला पूर्ण महाराष्ट्राने, पूर्ण भारताने खूप प्रेम दिला होता. तसेच आज सुद्धा या दोन दिवसापूर्वीच दिघे साहेबांवर जीवनावर आधारित असलेला चित्रपट माझ्या प्रभागातील, आजूबाजूच्या प्रभागातील आणि कल्याण पश्चिमातील माझ्या शिवसैनिकांना, युवा सैनिकांना, माझ्या महिला कार्यकर्त्यांना पाहता यावा म्हणून आज एकोणतीस सप्टेंबर रोजी मी तीन वाजेचा एक विशेष शो या पूर्ण माझ्या या कार्यकर्त्यांसाठी मी आयोजित केला होता. आणि आज आपण बघता सर्व माझे कार्यकर्ते, सर्व शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी आज इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. दिघे साहेबांच्या जीवनावर आधारित हा चित्रपट आहे आणि दिघे साहेबांनी जो हिंदुत्वाचा जो वारसा घेतला होता तो वारसा आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब व आमचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब यांच्या आधारे कसं दाखवता येईल, आज ते सर्व माझे सर्व कार्यकर्ते, युवा सैनिक, सर्व शिवसैनिक हा चित्रपट पाहण्यासाठी इथे सज्ज झालेले आहेत. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. मी वंदना भीमराव बागुल. आज अ, आनंद दिघे साहेबांचा पार्ट टू हा चित्रपट अ, हा पार्ट टूचा आयोजित आहे. तिथं मयूर पाटील साहेबांनी आम्हाला इथं फ्रीमध्ये तिकीट दिले. आज सर्व आमच्या सर्व महिला धर्म आनंद दिघे साहेबांचा पिक्चर बघायला इथं उपस्थित झालेल्या आहेत. तर मी त्यांचे, मयूर पाटीलचे खूप खूप धन्यवाद मानते.